सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 69 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि आपली ही कथा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे माझे सबस्क्रायबर्स वाढतील. आता मागील भागात कुणाल कॉलिंग हे बघूनच अमृता घाबरली. विशाल बरोबर बोलले होते, आपल्या एका चुकीमुळे कदाचित कुणाला एक चान्स मिळाल्यासारखं वाटत आहे आणि म्हणूनच तो आपल्याला आत्ता कॉल करतोय. अमृता आता डोक्याला हात लावून पश्चातापात जळत होती, कारण नाही म्हणायला आज आयुष्यात पूर्णपणे ती मुक्त होत असताना केवळ भावनेत अडकून आपण आणखी एक संकट ओढावून घेतल्याचा तिला पश्चाताप होत होता. अमृतानं पटकन फोन कट करण्याच्या बटनावर बोट ठेवलं, पण अचानक तिला विशाल आठवला. किती दिवस असं घाबरून पळणार? तिच्याच मनानं तिला विचारलं आणि आता तिनं दीर्घश्वास घेऊन तो फोन रिसीव्ह केला. हॅलो अमृता बेबी. कुणालचा किंचित आनंदी आवाज तिला आला तसं तिच्या चेहऱ्यावर राग दाटून आला. फोन का केला? अमृतानं हिंमत करून किंचित तुसड्या आवाजात त्याला विचारलं. आपल्या मनात त्याच्याविषयी फक्त तिरस्कार आहे हेच तिला आता दाखवायचं होतं. आज तू कोर्टात मला एक चान्स दिला, मी खरंच खूप खुश आहे. कुणाल बोलत होता की तुझ्यासाठी नाही येतो एक चान्स. मुळात असा विचारसुद्धा करू नको की मी तुझ्यासोबत पुन्हा येईल. कधीच नाही, मेले तरीही तुझ्याजवळ येणार नाही, कळलं? अमृता पण रागात म्हणाली आणि कुणालच्या कपाळावर आता आठ्या उमटल्या. बेबी, आत्ता तू रागात आहेस, ठीक आहे, मी समजू शकतो, पण तो बोलत होता की पुन्हा मला पुन्हा फोन करू नको, नाहीतर मला त्रास देत आहेस हे सांगून मी कंप्लेंट करेन हा. आणि यावेळी तू माझ्यावर केलेला प्रत्येक अत्याचार मी भर कोर्टात सांगेल, अमृता एका दमात म्हणाली आणि तिनं पटकन फोन कट केला. आता मात्र तिची छाती जोरजोरात धडधड करत होती. तिनं फोनकडे पाहिलं आणि आता कधी नव्हे ते तिच्या चेहऱ्यावर हसू उमललं. विशाल बरोबर बोलले होते, कधी कधी मनातला राग समोरच्याला बोलून दाखवल्यावर मनाला समाधान मिळतं आणि सध्या ती ते अनुभवतसुद्धा होती. तिनं तोंड उघडून पूर्ण श्वास सोडला आणि आता तिचे ओठ जास्तच रुंदावले. पण त्याचवेळी तिनं इकडं आपल्याला धमकी दिली म्हणून कुणालनं रागात फोन फरशीवर फेकून दिला. साली, मला धमकी देते, मला माझ्याशी असं बोलते? कुणाल रागातच ओरडला आणि त्यानं समोरचा दारूचा ग्लास उचलून तो पूर्ण पिऊन टाकला. आता त्याच्यासमोर त्याला प्रिया दिसू लागली. I swear, आज घटस्फोट झाला की उद्याच विशाल अमृताला त्यांच्या लग्नाचं सत्य सांगेल आणि मग ते दोघे सुखाने राहतील आणि तू तू बस तुझे तुटके पाय घेऊन बिड्या फुकत. प्रिया बोललेलं ते वाक्य त्याला व्यवस्थित आठवत होतं. तो सध्या अपंग होता आणि म्हणून तिनं त्याची अशी अवहेलना केली.
त्याच्या डोळ्यात राग दाटून आला आणि त्याचवेळी त्याला विशाल बोललेलं ते वाक्यसुद्धा आठवलं. तू सध्या फक्त फोटोज पाहू शकतोस रे, बाकी काही करायला तुझे पाय कुठे ठीक आहेत ना? आता कुणालनं रागात पुन्हा एक पेग मारला. मला या कुणाल कुलकर्णीला डिवचलं आहे, शांत नाही राहणार. तुम्हा दोघांना एकत्र नाही येऊ देणार मी. अमृता, कुणाल दात ओठ खात मनातच बोलत होता की दरवाजा वाजला. तसं त्यानं एक दीर्घ श्वास घेतला. कम इन, कुणाल म्हणाला. आणि आता दरवाजा उघडून प्रिया आतमध्ये आली. दरवाजा बंद कर, कुणाल रेलून बसत म्हणाला. इथे हॉटेलमध्ये का बोलवलं आहे मला? प्रिया दरवाजा बंद करून त्याच्यासमोर येऊन उभी राहत म्हणाली. थोडं काम होतं तुझ्याकडे म्हणून, कुणाल तिच्याकडे बघत म्हणाला. म्हणून आत्ता रात्रीच्या 9 वाजता इथे मला बोलवलं आहे तू? प्रियानं किंचित रागात त्याला विचारलं. चिल यार, इतकं रागराग करायला काय झालंय? हे घे. त्यानं तिच्यासाठी एक पेग भरून समोर केला. आणि प्रिया, अगं तू कधीपासून रात्री उशीर झालाय म्हणून बोलायला लागली? फ्रान्समध्ये आठवतंय ना किती रात्री तू माझ्यासोबत असायचीस? चिल कर, धर, कुणाल म्हणाला. तू इतकं चिल असूच कसा शकतो रे? आजच तुझी प्रिय बायको तुझ्यापासून दूर झाली आणि तू इथे त्या गममध्ये दारू पीत रडत बसण्यापेक्षा मला बोलावून एन्जॉय करतोय? वेडा झालास की काय, बायको हातातून गेली म्हणून? प्रियानं त्याला पुन्हा डिवचलं. वेडा नाही झालो, थोडासा आनंद व्यक्त करतोय, कारण घटस्फोट होऊन सुद्धा ते दोघे एकत्र नाही येऊ शकत, किमान पुढचे 6 महिने तरी. मी माझ्या प्लॅनमध्ये थोडा तरी सक्सेसफुल झालो म्हणून एन्जॉय करतोय, कुणाल दारू पीत म्हणाला. गुड, तुला थोडा तरी आनंद मिळाला बाबा. पण मला तर उलट त्या विशालनं आत्ताच फोन करून अमृतापासून दूर राहण्याची धमकी दिली आहे. त्या बावळट अमृतानं त्याला सगळं सांगितलं वाटतं. प्रियानं रागात बोलता बोलता पुन्हा एक पेग घेतला. आणि इकडं कुणाल किंचित टेन्शनमध्ये आला, कारण अमृता सहज सगळं मनातलं कोणाला सांगत नव्हती, पण विशालला आजच झालेली गोष्ट एवढ्या लवकर तिनं सांगितली, त्यामुळे त्याला मनातच तिचा आणि विशालचा दोघांचा खूप राग आला. एनिवेज, मला इथं कशाला बोलवलं ते सांग. प्रियानं आता दुसरा पेग भरून घेतला. अगं सांगितलं ना, एन्जॉय करायला. झालं गेलं विसरून जा आणि एन्जॉय कर. तसंही अजून 6 महिने आहेत, तू सुद्धा ट्राय कर विशालसाठी, कुणाल म्हणाला. आणि आता प्रियानं नकारार्थी मान हलवली. मला बाबा माझं करिअर करायचं आहे, असल्या फालतू गोष्टीत अडकून पडले तर बर्बाद होऊन जाईल मी, प्रिया म्हणाली. काय प्रिया, अगं तूच तर बोलत होती ना आता तुझं खरंच विशालवर प्रेम आहे, आता प्रेम उडून गेलं का? कुणालनं तिला विचारलं. आणि प्रिया म्हणाली, सध्या तरी मला माझ्या फॅमिलीला दाखवून द्यायचं आहे की मी पण कोणीतरी आहे. सो माझा फोकस फक्त करिअरवर आहे सध्या. मला काही करून राजकारणात जायचं आहे, काही करून.
पण तुझ्याकडे मात्र बाबा वेळच वेळ आहे. त्यामुळे तू करत बस प्लॅन. तसंही आता या खुर्चीवर बसून तू आणखी काय करणार ना? खरं तर घटस्फोट झाला तेच बरं झालं. नाहीतर बायको मिळूनसुद्धा अशा अवस्थेत तुझ्याकडून काही झालं नसतं. आता प्रियानं पुन्हा एकदा कुणालला डिवचलं आणि यावेळी कुणाल गालात हसला. तसे तिला थोडं त्याचं आश्चर्य वाटलं. त्याला इतकं नकारात्मक हिणावून सुद्धा कुणाल हसत होता. मुळात आता तर तिनं इनडायरेक्टली त्याच्या पुरुषत्वावर वार केला होता आणि तरीही तो हसला. याला खरंच वेड लागलं वाटतं बायको हातातून गेल्याचं. प्रिया हसत बोललीच होती की कुणाल अचानक खुर्चीवरून उठून उभा राहिला आणि आता प्रियाचं तोंड उघडंच राहिलं. कुणाल हसत टेबलाला एक गोल वेढा घालून तिच्याजवळ आला. तसं ती उठून उभी राहिली. तू तू पायावर. तिनं त्याच्या पायाकडे पाहिलं. तो व्यवस्थित उभा होता. आता बोल, माझ्याकडून काहीच होणार नाही का? कुणालनं तिचा दंड पकडून सरळ तिला जवळ ओढलं. तसं पुन्हा तिचे डोळे विस्फारले. अगं फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी हे नाटक आहे. मी ठीक केव्हाच झालोय आणि मी सध्या पूर्णपणे सगळं काही करू शकतो. अगदी सगळं काही. कुणाल तिच्याकडे एकदम मादक नजरेने बघत म्हणाला. आणि आता प्रियाच्या पोटात गोळा आला. तुला राजकारणात प्रवेश पाहिजे ना? मी मिळवून देतो. तिथेही खूप ओळखी आहे माझ्या. कुणालनं तिला आणखी जवळ ओढलं आणि सरळ तिच्या ओठांना गपकन तोंडात घेतलं. तसं प्रिया आतून पेटून उठली. पहिल्यांदा तिनं त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण हळूहळू ती पण त्याला साथ देऊ लागली आणि सरते शेवटी दोघेही बेडवर निस्वस्त्र होऊन एकमेकांना स्वाधीन झाले. तू चीटर आहेस, चीटर. आणि बायकोवर चीटर म्हणून आरोप लावतोस, लाज नाही वाटत तुला? प्रियानं चढलेल्या श्वासात त्याला विचारलं. अगं तिच्यावर आरोप करायचो म्हणून तर आजपर्यंत तिला कधी कळलंच नाही ना की माझे बाहेर किती संबंध आहे ते. ती कधी तिला घालून दिलेल्या कोशातून बाहेर पडलीच नाही. खरंच ती मूर्ख आहे. कुणाल तिच्यापासून बाजूला झाला आणि त्यानं तिथेच सिगरेट काढून पेटवली. ए, पण माझ्या बाबतीत चालाकपणा चालणार नाही हा. आता राजकारणात मला प्रवेश तूच करून देणार, कळलं? पण मला एक सांग, तू ठीक आहेस, चालू शकतोस, हे का मला नाही सांगितलं? प्रिया कपडे घालत म्हणाली. ते लिव्ह it. Okay, पण तुला खरंच काही करून मला आता राजकारणात घालावं लागेलच. आत्ताच तू बोलला होता मला. प्रिया त्याला पुन्हा आठवण करून देत म्हणाली. Don't worry baby, माझ्या खूप ओळखी आहेत, पण तुला खूप पहिल्या पायरीपासून सुरुवात करावी लागेल. मी मदत करेलच, पण त्या बदल्यात तू पण मला मदत करायची अमृताला पुन्हा माझ्याकडे परत आणण्यासाठी. कुणाल सिगरेटचा धूर सोडत म्हणाला. कुणाल, मला कळत नाही त्या अमृतात असं काय आहे रे की तुम्ही दोघे तिच्यासाठी इतके वेडे झालात? अरे मूर्ख आहे ती आणि तिच्यापेक्षा जास्त मूर्ख तू आणि तो विशाल आहे. प्रिया नकारार्थी मान हलवत म्हणाली. होप सो इथे झालेलं बाहेर कळणार नाही. कुणाल विषय बदलत म्हणाला.
कारण मला अजून काही महिने तरी असंच डिसेबल असल्याचं नाटक करायचं आहे, कुणाल म्हणाला. तुला तुझी नाही पण मला माझ्या इज्जतीची काळजी नक्कीच आहे बाबा. पण तू मला दिलेला शब्द विसरू नको. लवकरात लवकर मला राजकारणात जायचं आहे, प्रिया पर्स घेत म्हणाली. येस बेबी, लवकरच तू राजकारणात असशील, कुणाल हसत म्हणाला. आणि ती अमृता माझ्याजवळ, माझ्या बेडवर, माझ्यासोबत, तो हे मनातच बोलला. आणि आता नेमके आदित्य तो हॉटेलमध्येच गेला होता, त्या हॉटेलच्या मालकाला उद्या त्यांच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या प्रोग्रॅमसाठी इन्व्हिटेशन द्यायला. आणि त्यानं प्रियाला हॉटेल बाहेर पडताना पाहिलं आणि साहेबांचं पुन्हा एकदा खुरापती डोकं बाहेर आलं. त्यानं लगेच रिसेप्शनला जाऊन थोडी चौकशी केली आणि त्याला ती ज्या रूममध्ये होती तिची माहिती मिळाली. तसं तो तिकडे निघाला तर त्याला कुणाल त्या रूमबाहेर पडताना दिसला आणि ते पाहून आदित्य लगेच बाजूच्या भिंतीला लपला. आणि आता त्याचं डोकं विचार करायला लागलं, कुणाल आणि प्रिया ते पण एक सोबत, म्हणजे नक्कीच दाल में कुछ काला है. नहीं नहीं, बल्कि पुरी की पुरी दाल ही काली है, त्यानं हसतच विचार केला. कारण आता आदित्यला खूप मोठं काहीतरी हाती लागलं होतं, ज्यानं तो खूप खुश होता. आता ते काय आहे ते वेळ आल्यावर कळेलच. आता इकडे ऑफिसमध्ये अमृताचे घुंगरू आणि अमृता दोन्ही बेभान होऊन नाचत होते आणि तिला बघणाऱ्या तिच्या ऑफिसमधल्या महिला, तिचे सगळे कलीग सुद्धा सुन्न झाले होते. उद्या फंक्शन होतं, त्यामुळे त्याची पूर्वतयारी आजच निश्चित केली जाणार होती आणि अमृताचा डान्ससुद्धा त्याच तयारीचा एक भाग होता. आणि तिला इतकं छान नाचताना पाहून अंबिका देवीसुद्धा सुखावली होती, कारण नाचताना अमृता अमृता राहतच नव्हती. ती खूप वेगळी, पूर्ण जगाला विसरून एखाद्या कलेत मग्न झालेली एक वेडी भासत होती. तिचा डान्स झाला तसं तिने एक गोल गिरकी घेऊन जोरात श्वास घेत नमस्कार केला. मस्त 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 अमृता, खूप सुंदर, अंबिका देवीनं हसत टाळ्या वाजवल्या. तसं तिथे बसलेल्या सगळ्यांनी सुद्धा टाळ्या वाजवल्या. अमृता, आज थोडा आराम कर, उद्या तुझी खूप दगदग होईल, अंबिका देवी तिला म्हणाली. आणि आता अमृतानं हसून होकार दिला. अगं मला खूप काम आहे, सो मी जाते, तू पण फ्रेश हो, अंबिका देवी तिला म्हणाली. आई ते, अमृता बोलता बोलता थांबली. काय गं, काही हवंय का तुला? अंबिका देवीनं तिला विचारलं. नाही आई, ते उद्या विशाल सर येणार ना? अमृताने दबकत विचारलं. आणि आता अंबिका देवी गालात हसली. अगं मी त्याला सांगितलं तरी आहे, पण माहिती नाही येतोय की नाही, अंबिका देवी उगीच चेहऱ्यावर उगीच दुःखी भाव ठेवत म्हणाली.
तसं अमृताचा चेहरा खाडकन उतरला. पण आज तिचा चेहरा पडलेला पाहून अंबिका देवीला मात्र आनंद झाला, कारण तिचा पडलेला चेहरा सांगत होता की ती विशालला खूप मिस करते आहे, त्याला भेटण्यासाठी तडपत आहे. आणि म्हणूनच अंबिका देवीला मनोमन विशालसाठी आनंद झाला. अगं अमृता, तुझी केस झाल्यानंतर त्याने पुन्हा एक केस घेतली आहे आणि तो त्यासाठीच कोर्टात जाणार आहे. आता त्यानं पुन्हा कोर्टात जायचं ठरवलं आहे. त्याला तर आधीपासूनच ते आवडायचं गं, पण मधी कंपनीकडे पाहायला कोणीच नव्हतं. आदित्य साहेब तर आपली कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीत जॉब करत होता. पण आता मेघना, आदित्य, तू आणि मीही आहेच की आपली कंपनी बघायला. त्यामुळे जर विशालला पुन्हा त्याचं आवडीचं काम करायचं असेल तर आमची काहीही हरकत नाही. बरं मी जाते, अंबिकादेवी अमृताला म्हणाली आणि तिथून दूर निघून गेली. पण आता अमृता उदास होऊन पायरीवर बसली. तिनं पुन्हा एकदा तिचा फोन पाहिला. आज 4 दिवस झाले होते, विशालनं साधा एक मेसेजसुद्धा तिला केला नव्हता आणि म्हणूनच ती उदास झाली होती. अगोदर तर तिनंच ठरवलं होतं की विशालपासून 4 हात दूर राहायचं, पण मागचे 4 दिवस त्याच्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही आणि आता म्हणूनच तीच व्याकुळ झाली होती. का केला नसेल त्याने कॉल? तो अजून रागात आहे का? तिच्या मनात प्रश्नांवर प्रश्न उठत होते आणि त्याचवेळी तिच्या लक्षात आलं की कालच तिने नंबर चेंज केला होता, जो की फक्त मेघना, तिची आई आणि फक्त अंबिकाजवळ होता. त्यामुळे कदाचित विशालनं फोन केला तरी तो आपल्यापर्यंत पोहोचला नसेल, कारण आपण त्याला नवीन नंबर दिलाच नाही. आता आपणच फोन करून त्याला नवीन नंबर द्यायला हवा. विचार करतच तिने खुशीत त्याचा नंबर डायल केला. समोर रिंग होऊ लागली तसे तिची धडधड वाढली. तिचा हात आपोआप गळ्यातल्या मंगळसूत्राकडे गेला. फक्त 4 दिवस झाले होते त्याच्याशी शेवटचं बोलून, पण खूप दिवस झाल्यासारखे वाटत होते. ती मंगळसूत्र हातात पकडून त्याचा आवाज कानावर पडण्याची वाट बघत होती, पण फोन उचलला गेला नाहीच. ते कोर्टात असतील का? तिचं मन किंचित उदास झालं. तरीही तिनं भीत भीत पुन्हा एकदा त्याचा नंबर डायल केलाच. पुन्हा एकदा रिंग होऊ लागली तसं तिनं मंगळसूत्र घट्ट पकडलं आणि यावेळी फोन उचलला गेला. हॅलो, त्याचा आवाज आला आणि ती स्तब्ध झाली. पुढे बोलायचं सुद्धा तिला भान राहिलं नाही. हॅलो, तो पुन्हा बोलला. तिनं तोंड उघडलं पण आवाज बाहेर पडलाच नाही. तिनं पुन्हा एकदा बोलायला तोंड उघडलं तोच, Who the hell are you? बोलायचं नाही तर फोन का केला? मी एक वकील आहे. पुन्हा जर मला असे ब्लँक कॉल केले तर मी जेलमध्ये घालेन. विशालचा रागीट आवाज आला तसं घाबरून अमृताने फोन कट केला. आता तिचं हृदय फास्ट झालं होतं. नक्कीच तो कोर्टात असेल म्हणून इतक्या रागात आहे. आणि अमृताचं मन जरा खट्टू झालं. उद्या पण तो आला नाही तर? विचाराने ती व्याकुळ झाली. त्याला भेटण्यासाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी पहिल्यांदा ती इतकी जास्त डिस्परेट झाली होती.
तिनं त्याचे मनातले विचार काढले आणि पायातले घुंगरू काढून बॉक्समध्ये ठेवले. ती बॉक्स बंद करणार तोच तिचं लक्ष सगळ्यात खाली ठेवलेल्या त्या मोरपिसावर गेलं. त्याने ते सुद्धा दिलं होतं तिला, पण तिनं आजपर्यंत त्याच्याकडे बघितलंच नव्हतं. तिनं ते हळूच मोरपीस बाहेर काढलं आणि हळूवार चेहऱ्यावर फिरवलं. का कोणास ठाऊक, पण त्याच्या स्पर्शाची जाणीव तिला झाली तसं एकदम तिला शहारून आल्यासारखं झालं. पोटात गोळा आला. तिनं पटकन ते पुन्हा आहे त्या बॉक्समध्ये होतं तसं ठेवलं आणि बॉक्स बंद केला. तिचं हृदय आता किंचित फास्ट झालं. बस, फक्त त्याच्या आठवणीने सुद्धा. आणि आता लग्नापासून दूर पळणारी अमृता मनातून मात्र विशालच्या जवळ जाण्यासाठी आतुर झाली होती आणि हे तिचं तिलासुद्धा कळत नव्हतं. आता दुसऱ्या दिवशी अमृता, अगं काय चाललं आहे? तू सारखी सारखी बाहेर का बघत आहेस? जा पटकन आवर तुझं, थोड्या वेळाने तुझा डान्स आहे ना? अंबिका देवी गेटकडे बघणाऱ्या अमृताला म्हणाली. आई, अजून वेळ आहे ना, ते मी मेघनाची वाट बघते आहे. ती बाहेर गेली आहे ना सामान आणायला. अमृतानं खोटं खोटं सांगितलं. अगं पण मगाशी तूच बोलली आहे ना की तिनं सकाळीच सगळं सामान आणलं आहे, अंबिका देवी म्हणाली. तसं अमृताच्या चेहऱ्यावर चोरी पकडल्यासारखे भाव जमा झाले. हां हां, ते मी विसरले, सॉरी आई, मी जाते, अमृता अडखळत म्हणाली आणि खाली मान घालून निघून गेली. तसं अंबिका देवीनं हसतच नकारार्थी मान हलवली. आता अमृता तिला दिलेल्या चेंजिंग रूममध्ये आली आणि ती डान्ससाठी तयार होऊ लागली. एवढा फंक्शन सुरू झालं होतं. मंत्री साहेब स्वतः कंपनीचा हा खास दिवस साजरा करायला आले होते. थोडासा सांस्कृतिक कार्यक्रम करून तिथेच सोहळा होणार होता आणि मग जेवणसुद्धा ठेवलं होतं की जे तिथेच बनवलं गेलं होतं. या कार्यक्रमासाठी मंत्री साहेब आणि सोबत शहरातले काही सामाजिक कार्यकर्ते आणि छोटे मोठे हॉटेल चालवणारे लोकसुद्धा आले होते. त्या सगळ्यांना हॉलमध्येच बसवलं होतं. समोर गणेश स्वरूपाची नृत्यातून आराधना केली जात होती आणि पुढचा डान्स अमृताचाच होता. पण आज विशाल येणार नाही म्हणून अमृता उदास झाली होती. पायात घुंगरू घालताना तर तिला गलबलून आलं, कारण तिला मनापासून वाटत होतं की आज तिचा डान्स त्यानं बघावा. त्यासाठीच तर ती सकाळपासून त्याची वाट बघत होती. अगदी अंबिका देवीनं तो येणार नाही सांगितलं तरीही ती त्याची वाट बघत होती, कारण मनात कुठेतरी तिला वाटत होतं की तो येईल, तो नक्कीच येईल. पण आता डान्स सुरू व्हायला फक्त 10 मिनिटे बाकी होती. रेशमी साडी नेसून, केसात गजरा माळून आणि पाहिजे तेवढा मेकअप करून अमृता पूर्ण तयार झाली होती. आज तिला असं बघून तर ऑफिसमधले तिचे कलीग आणि संस्थेतल्या बायका पण तिची तारीफ करत होते.
कारण ती खूप सुंदर दिसत होती. फक्त चेहऱ्यावर खुशीची कमी होती तिच्या. अमृता चल, तुझा डान्स आता सुरू होणार आहे, चल पटकन, मेघना तिला म्हणाली. तसं अमृताने होकार दिला. दोन्ही हात छातीशी घट्ट पकडून तिने डोळे मिटले. हे महादेवा, माझ्यातली कला ही तुमची देणगी आहे, पण आज मी जे नृत्य करणार आहे ते मात्र पूर्णपणे त्यांना समर्पित करत आहे, कारण त्यांनीच माझ्यातल्या या कलेला पुन्हा चालना दिली आहे. दुःख याचं वाटतं की ते आत्ता इथे नाहीत, पण तरीही माझ्या प्रत्येक श्वासात मी त्यांना आठवते आणि त्यांना आठवूनच मी हे नृत्य करणार आहे. मला शक्ती द्या महादेवा, मला शक्ती द्या. पुन्हा एकदा तुमच्या भक्तावर तुमचा मायेचा हात ठेवा. तिनं मनोमनच महादेवाला नमन केलं आणि डोळे उघडून दीर्घश्वास घेत ती रंगमंचावर जाऊ लागली. तर भेटूया पुढच्या भागात. आज विलन लोकांचा रोमॅन्स एन्जॉय केला का सर्वांनी? त्यांना पण हक्क आहे, बरोबर ना? असो, पुढच्या भागात आपण सगळे मिळून डान्स करू. पण विशाल येईल का तिथे हेही कळेल पुढच्या भागात. आणखी पण एक भूतकाळातली एक कडी उलगडली जाईल. तोपर्यंत वाचत राहा आणि मस्त मस्त कमेंट करत राहा. आणि हो, चॅनलवर कोणी नवीन आले असेल तर त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.